श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान मस्त आनंदी जाऊ हीच समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय असा आहे की आता श्रावण महिना लागलेला आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. जे कोणी माझे स्वामी भक्त असतील त्यांच्या घरी नवीन नवीन पारायण, सेवा, व्रतवैकल्य सगळं सुरूच असेल. तसंही काही आमच्याही घरी सुरू आहे. आता एक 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 सेवा ज्या काही आहे त्या जे संकल्प आहे त्या पूर्ण करायचा प्रयत्न चालू आहे. तर असाच एक संकल्प हाती घेतला होता. आयुष्यात पहिल्यांदा ही सेवा केली व्यंकटेश व्रताची. अजूनही ही सेवा केली नव्हती आणि याबद्दल काही एवढी माहितीही नव्हती. आणि असं म्हणत होते की बरेचदा ऐकलं होतं की ह्या सेवेने दारं वाजतात, खिडक्या वाजतात, हे होतं, सर्प येतात. म्हणजे मनामध्ये एक भीती बसलेली होती की बाबा आपण सेवा करायची, आपण रात्री, आणि मेन म्हणजे ही सेवा रात्री मध्यरात्री 12 वाजता करावी लागते. करेक्ट 12 वाजता आपल्या मुखातून व्यंकटेश व्रताला सुरुवात झाली पाहिजे. तर आम्ही संस्कृत व्यंकटेश व्रत वाचलं होतं, मी आणि गायत्री आम्ही दोघींनीही व्यंकटेश व्रत केलं होतं. रात्री करेक्ट 12 वाजता बसायचं होतं, 11:30ला आपल्याला स्नान करून मग ते दररोज बसायचं होतं 3 दिवस सलग. आम्ही पहिल्या दिवशी संकल्प केला, पहिला दिवस खूप छान गेला. म्हणजे पहिल्या दिवशी ठरवलं, म्हणजे आम्हाला करायचं होतं हे श्रावणच्या पहिल्या दिवशी म्हणजे सोमवारी. पण सोमवारी असं झालं की दिवसभर उपवास होता आणि रात्री जेवण केलं. त्यानंतर इतका कंटाळा आला ते व्यंकटेश व्रत करायला, म्हणजे खूप कंटाळा आला. आणि म्हटलं आता करायचं की असं म्हणतात ना की जेव्हा तुम्हाला कोणती सेवा करायची असेल तर देव तुमची खूप परीक्षा बघतो, तर तसंच काहीतरी झालं होतं. तर सोमवारी करायचं म्हटलं की सोमवारी कंटाळा आला आणि सोमवारी आम्ही अनुष्ठान केलं नाहीये, म्हणजे सगळी तयारी करून ठेवली होती पण तरीही आम्ही अनुष्ठान केलं नाही. मग म्हटलं तर चला आता सोमवारही गेला आहे, आता व्यंकटेश व्रत अनुष्ठान करणं गरजेचंच आहे. कारण की मनात एकदा इच्छा आली ना आणि तेच डोक्यात फिरत होतं की आपल्याला व्यंकटेश ही सेवा राहिली आहे, व्यंकटेश व्रताचं अनुष्ठान करायचं आहे. तर म्हटलं आता करूनच टाकूया. तर मंगळवारी म्हटलं आता ही सेवा करू. दोघींनी ठरवलं की आपल्याला रात्री 12 वाजता ही सेवा करायचीच आहे, आज काहीही करून ही सेवा करायची आहे. तर संध्याकाळी रात्रीचं जे काही आपला स्वयंपाक वगैरे आहे तो सगळा आम्ही आवरला, भांडे वगैरे झाली. आणि रात्री पहिल्या दिवशी प्रत्येक सेवेला उत्साह असतोच म्हणजे असतोच, तर आमच्यातही खूप उत्साह होतो. पहिल्या दिवसाची सुरुवात केली. मी पुढे क्लिपही टाकेल बघा की आम्ही रात्री कशी पूजा मांडली होती, कसं अनुष्ठान केलं होतं, तयारी सगळी ते मी सगळं तुम्हाला दाखवेलच पुढं. तर हे सगळं झालं, रात्री 11:30 वाजले, दोघींनी स्नान केलं आणि 11:30 म्हणजे 10:45ला आम्ही तिथे बसलो, 11:40ला तिथे बसलो आणि संकल्प वगैरे केला. संकल्प सिद्धीस जावा एवढी प्रार्थना केली व्यंकटेश महाराजांकडे आणि व्यंकटरमण गोविंद गोविंदा म्हणून सुरुवात केली. पहिला दिवस खूप छान गेला आणि भीती तर वाटत होती, कारण की खूप ऐकलं होतं की दारं वाजतात, खिडक्या वाजतात. पण मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला मनापासून सेवा करायची असेल ना तर दारं वाजत नाही आणि खिडक्याही वाजत नाही. हा आमचा अनुभव आहे. म्हणजे मी म्हणत नाही की असं अनुभव येणार नाही, पण कदाचित खूप पुण्य असेल त्या लोकांचं ज्यांना हे असे अनुभव येतात, साक्षात बालाजी महाराज दर्शन देतात.
खरंच पुण्य असेल त्यांचं. तर एवढंसं आपल्यालाही महाराजांनी असंच दर्शन द्यावं हीच महाराजांकडे इच्छा व्यक्त करते. तर असंच झालं, पहिला दिवस तर निर्विघ्नपणे पार पडला, पण उजाडला तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी झालं असं, समजा दुसरा दिवस उजाडला तर दुसऱ्या दिवशी झालं असं, पहिल्या दिवशीचं अनुष्ठान झालं आणि रात्री आम्ही 12 वाजता 12:30 वाजले आम्हाला ते वाचूच तर, आणि झोपलो, येऊन झोपलं. आपण म्हणतो ना एक सबकॉन्शियस माइंड असतं आपलं, की झोपायला गेलं ना की आपण झोपलेलो आहे, आपलं डोळे बंद आहे सगळे, पण आपल्या मनामध्ये डोक्यात विचार चालू आहे. तर तसं होतं ना, मग मी झोपले आणि माझ्या डोक्यात फक्त आपण जेव्हा व्यंकटेश स्तोत्राचं 8 ओव्या घेत होत्या तेव्हा आपल्याला व्यंकटेशाय गोविंदा गोविंदा हे म्हणून आपल्याला तो जे कॉईन आहे तो आपल्याला त्या वाटीमध्ये टाकावा लागतो. तर व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा म्हणून हे टाकलं मी. 21 वेळा तो उच्चार झाला, 21 वेळेच्या जास्त झाला असं, कारण की आम्ही 11:40 पासून 12 वाजेपर्यंत व्यंकटरमण गोविंदा गोविंदा याचा जप करत होतो. तर तेच डोक्यामध्ये फिरत होतं. रात्री झोपले मी, झोपेत पण मला ते म्हणजे तेच म्हणजे व्यंकटरमण गोविंदा गोविंदा हेच माझ्या मनामध्ये होतं की तेच तीनदा तीनदा उच्चार तोंडातून यायले, व्यंकटरमण गोविंदा गोविंदा, म्हणजे एवढंच होतं की महाराजांचा जप होत होता. म्हटलं हा काहीतरी वेगळंच आहे, म्हणजे रात्रभर तोच. आणि सकाळी मी जेव्हा उठले ना मी, तेव्हा मी तेच डोक्यात होतं व्यंकटरमण गोविंदा. उठल्या उठल्या सकाळी शब्द हाच तोंडातून पडला, व्यंकटरमण गोविंदा गोविंदा. म्हटलं काही का होईना महाराजांची कृपा आपल्यावर होते आहे. आणि एवढीच इच्छा होती की महाराजांनी हा जो आपला संकल्प केला आहे तो सिद्धीस जावा. तर ते झालं. आणि त्यानंतर उजाडला तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी जो आपण दिवा लावतो ना, त्या दिवामध्ये आपल्याला माहिती बालाजी महाराजांच्या कपाळी जो काही गंध आहे भस्मासारखा व्हाईट, तो पूर्ण गंध तो आमच्या दिव्यामध्ये उमटला होता. तर तो जेव्हा बघितला ना, असं वाटत होतं की साक्षात बालाजी महाराज त्या दिव्यामध्ये आहे तिथे आणि आपली जी काही सेवा आहे ती ऐकता आहे. तर म्हणेल एवढंच की तुम्ही एकदा सेवा करून बघा आणि याचे अनुभव घ्या. लोक आता हा व्हिडिओ बघते, लोक म्हणतील काही यांचं म्हणजे देवभोळेपणा वगैरे याला म्हणतील, पण जो कोणी श्रद्धेने ह्या सेवा करतो ना त्यालाच माहिती देवाचा साक्षात्कार काय असतो. तर तुम्ही ही सेवा जी आहे ना ती मन लावून करा. व्यंकट श्रोताचा जो अनुभव आहे, असं म्हणतात की ही सेवा केली ना तर त्याचे अनुभव अगणित आहे, दिव्य आहे. तर तुम्ही एकदा हे अनुभव, हा जो स्रोत करून बघा. 3 दिवसाचं अनुष्ठान रात्री मध्यरात्री 12 वाजता करावं लागतं. आम्ही हे रात्री मध्यरात्री 12 वाजता केलं होतं. तर तुम्ही एकदा हे करून बघा. आणि जो काही हा अगणित दिव्य अनुभव आलेला आहे ना, म्हणजे महाराजांनी ही सेवा करून घेतली. आता पुढेही आपण एकादशीला त्याला ही सेवा करू शकतो. तर जेव्हा आम्ही पुत्रदा एकादशी येईल तेव्हा ही सेवा करणार आहोत. तर तुम्हाला मी नक्की तो व्हिडिओ शेअर करेन. असं म्हणतात की सेवा झाल्यानंतर सेवा सगळ्यांना सांगायची असते. तर आता 3 दिवसाचं अनुष्ठान झालेलं आहे, तर त्या ज्या क्लिप मी थोड्या थोड्या शूट केलेल्या आहेत त्या तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर असा काही महाराजांचा अनुभव होता. अनुभव तुम्ही घेऊन बघा, सेवा करून बघा, सेवेकरी व्हा. श्रावणात जमेल तेवढ्या सेवा करा आणि सेवेकरी व्हा, बस एवढंच म्हणेल.
तर हे बघा, असं काहीतरी पूजा मांडली होती. निळं आसन लागतं, जिथे आपण पूजा मांडणार आहेत तिथेही निळंच असावं लागतं. तर हे पहिल्या दिवशीचं आहे आणि हे आहे दुसऱ्या दिवशीचं. इतकं प्रसन्न वाटत होतं. आणि हे मध्यरात्री 12 वाजेचं आहे बरं का. आणि ह्या ज्या दोन वाट्या दिसत आहेत ना, त्यात आपल्याला 21 कॉईन घ्यावे लागतात. तर माझ्याकडं व्यंकटेश म्हणजे बालाजीचा फोटोही आहे आणि बालाजीची जी काही मूर्ती आहे ती पण आहे आणि मी बाळकृष्णही ठेवला होता. आणि नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये व्यंकटेश स्रोत आहे आपल्या, त्या नित्यसेवेच्या पुस्तकातूनच आम्ही वाचलं होतं. 8 ओव्यापर्यंत वाचावं लागतं, फलश्रुती एकदाच वाचायची असते. तर आम्ही रात्री मध्यरात्री 21 वेळा वाचलं होतं. सर्वात अगोदर संकल्प केला आणि हे तिसऱ्या दिवशीचं आहे, म्हणजे 3 दिवस अनुष्ठान केले. खूप सुंदर अनुभव आले. तुम्हीही एकदा हे अनुष्ठान करून बघा आणि तुम्ही पूजा बघू शकता किती प्रसन्न वाटतं आहे. आणि हे जे नारळ ठेवलं आहे ना आपण, हे नारळ आणि 1.25 किलो तांदूळ हे जो शिदा असतो तो आपल्याला द्यायचा असतो. श्री स्वामी समर्थ.